नमस्कार मित्रांनो, आपल्या मकरंद यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज जायचं आहे मित्राच्या गावी दापोलीमध्ये. आम्ही आता आलो आहे मुंबई सेंट्रलला. तर भरपूर दिवस जायचं, मित्र बोलत होता जायचं आहे जायचं आहे, पण काय वेळ मिळत नव्हता. तर आज वेळात वेळ काढून निघालेला आहे. हे आहे मुंबई सेंट्रलचं ST stand, ते बघू शकता. हे फलाट क्रमांक आहेत, जसे फलाट क्रमांक आहेत त्यानुसार गाड्या लागतात इथे. आमची फलाट क्रमांक 4वरती गाडी लागणार असं सांगितलेलं आहे. आम्ही इथं बाजूला चौकशी काउंटर आहे, तिथे आम्ही विचारलं होतं की त्यांनी सांगितलं की फलाट क्रमांक 4वरती तुमची ST लागेल. हे आमचं आहे सामान. भरपूर वेळ तर भरपूर झालेला आहे. आमची ST काही येत नव्हती, त्यामुळे आम्ही शोधायला निघालेली ST कुठे लावलेली आहे आमची. भरपूर ST लागलेल्या होत्या वेगवेगळ्या गावामध्ये जाणाऱ्या, आमची ST काही दिसत नव्हती. नंतर एक गाडी गेल्याच्या नंतर फायनली आमची ST दिसलेली आहे. हीच असावी आमची ST. तर बघूया. STचा तर प्रवास भरपूर दिवस केला नव्हता, म्हणजे लहानपणी शाळेत जाण्यासाठी करायचो, पण आता शाळा सुटल्यानंतर भरपूर दिवस केला नव्हता STचा प्रवास. तर आता योग आलेला आहे STचा प्रवास करण्यासाठी, तर STची वाट बघत आहे. तुम्हाला जर जायचं असेल आपल्या गावी तर मुंबई सेंट्रलवरून प्रवास करू शकता. हे बघा, फायनली आमची ST आलेली आहे. STमध्ये जाऊया आता. सीट कोणती आहे त्याच्यावरती वाटलेलंच होतं, लास्टची सीट मिळालेली आहे. सीट पण मिळालेली आहे, ती टायरावरती आहे, म्हणजे ड्रायव्हर नक्कीच उडवत उडवत नेणार आहे. फायनली आमचा प्रवास चालू झालेला आहे. लहानपणी इच्छा असायची बाबा खिडकीत बसायचं आहे, मला खिडकीत बसायचं आहे. प्रत्येकाची इच्छा असतेच, तशी मोठ्यापणी पण इच्छा होती खिडकी मिळावी. खिडकी आपल्याला भेटलेली आहे. तर हे बघा, STच्या खिडकीतून गाड्या बघायची, झाडं बघायची मजाच वेगळी असते. रात्रीची वेळ आहे, तर पूर्ण शांत झालेली आहे मुंबई, तरी पण अधूनमधून तर गाड्या आहेतच चालू. बाईकवाले आहेत, सगळं शांत शांत आहे, तरी अधूनमधून आहेत गाड्या चालू आहेत थोड्या थोड्या. तर फायनली आम्ही उतरलेलो आहे. ST स्टँडपासून घरी जाण्यासाठी थोडं चालावं लागतं, पण काय सामान असल्यामुळे आम्ही गाडी केलेली आहे. काही अंतरावरच घर आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.